राम राम शेतकरी मित्रांनो, मी सुनील पाटील, गाढोदा, तालुका जिल्हा जळगाव. माझा मोबाईल नंबर 8806779080. S culture आणि SR culture हे आपण तयार केलेले आहेत आणि आता शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्रायशन करून घ्या आणि बेल आयकनची घंटी असते त्याला चालू करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवीन जे माहितीगिरी देतो ती आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि इतर शेतकऱ्यांनाही शेअर करा की जेणेकरून आपला खर्च कमी करून उत्पन्न कसं घेता येईल यावर आपण नियोजन करत असतो. शेतकरी मित्रांनो, आपण स्वतः पहिल्यांदा वापर करतो, प्रयोग करतो, परिणाम भेटल्यावर आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो. आपण काही पुस्तकातून वाचून डायरेक्ट शेतकऱ्यांपर्यंत सांगत नाही. त्याच्यामुळे खर्च कमी करून उत्पन्न कसं घेता येईल यावर आपण अभ्यास करतो आहे आणि चालू आहे आणि चालूच राहणार आहे सतत. शेतीमध्ये आजपर्यंत कोणीच पुढे नाही आहे. दरवर्षी या दर पिकाला आपल्याला नवीन नवीन अनुभव येत राहतात. तर शेतकरी मित्रांनो बघा, आपण SR culture हे समजा 2-3 महिन्यापासून आपण या क्षेत्रामध्ये वापर करतो आहे. एस कल्चरला आज आपल्याला बरोबर 4 वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहेत. तर त्याचे फायदे आपण आता दाखवतो आहे. या गांडुळाच्या विष्ठा असतात बघा, पूर्ण क्षेत्रामध्ये अशा विष्ठा आपल्याला दिसतील. शेतकरी मित्रांनो, सगळ्यांनाच माहिती आहे गांडूळ हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ज्या जागेवर आपण वापर करत असतो सतत त्या जागेवर जास्त खास करून अशा ह्या पद्धतीने दिसतात, कारण कडक जागा असल्यामुळे जे खालतून वर येतात आणि विष्ठा सोडून आतमध्ये जातात, त्यामुळे आपल्याला या जागेवर खास करून दिसतात. शेतकरी मित्रांनो, आपण जे सुरुवात एकदा डुक्कर येऊन गेलेले होते, आपल्या आळशीपणा होता तो राहून गेलेला होता, आपलं कल्चर हे फवारणी केलेली नव्हती, तर त्याच्यामुळे आपल्याला थोडं उपाययोजना फास्ट करावं लागल्या. ते एक केस टाकलेले होते आपण, तर बघा केसांवर सुद्धा बारीक बारीक हे येऊन गेलेले आहे जीवाणूंचे. आणि पूर्ण क्षेत्रामध्ये असं तुम्हाला जिथं पाणी देतोय आणि आजूबाजूच्या बागेत कधी पाहिला तर डायरेक्ट आपल्याला छिद्रे दिसतात. शेतकरी मित्रांनो बघा, हा मक्का किती दूर आहे आणि हा पण दूर आहे.
आणि मुळ्या इथे आहेत, ते पण पांढऱ्या शुभ्र. आता कोणी म्हणेल तण असेल, बघू शकताय तुम्ही तण आहे का तिथे जवळपास. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे कल्चर वापर करतो याचे परिणाम जबरदस्त भेटत आहेत आणि जे आपण शेतकऱ्यांपर्यंत गेलेले आहे त्यांनाही तसेच रिझल्ट भेटत आहेत. फक्त आपल्यालाच भेटत आहे असं नाही आहे, त्यांनाही भेटत आहेत. गांडुळांच्या तर आता जे शेतकरी 1-2 वर्षापासून S कल्चर वापरतायत त्यांनाही गांडुळांचं महत्त्व म्हणजे आपल्या जमिनीत किती आहेत हेही दिसतंय. पूर्ण शेतामध्ये असे छिद्रे छिद्रे दिसतील आपल्याला आणि गांडुळांची विष्ठा. आणि विशेष म्हणजे हे फक्त जमीन सुपीक नाही होते, आपलं उत्पन्नही चांगल्या प्रकारे येतं आहे, म्हणजे इतर शेतकऱ्यांपेक्षा जास्त येतं आहे, विशेष खर्च कमी करून. आता आपण याला सुरुवातीला ते 50 किलो खत दिलं गेलेलं होतं, त्यानंतर अजून आपण याला 2 लिटर फॉस्फरिक ॲसिड आणि 5 किलो पोटॅश दिलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, हे 1.5 एकर क्षेत्र आहे. 1.5 एकरला आजपर्यंत 55 किलो रासायनिक खत आणि 2 किलो फॉस्फरिक ॲसिड हे आपण दिले गेलेलं आहे. आणि आजच्या कंडिशनमध्ये ह्या पद्धतीनं मक्का आहे. जमीन ही भुसभुशीत आणि मऊ झालेली आहे. चालताना आतमध्ये डायरेक्ट आपल्याला गादी वापर लागणार आहे. ह्या बागेवर जेव्हा आपण चालतो त्यावेळेला मात्र सतत वापर असल्यामुळे कडक रस्तच आहे. काही आपल्याकडे 2 शेतकरी आले होते की बांधावर म्हणजे आपण सबमेनवर चालत होतो तर म्हणे कडक आहे म्हणे तुमची जमीन, असेही शेतकरी असतात. त्याच्यामुळे लोकांना केव्हा केव्हा गैरसमजी दाखवतात लोक. तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्या जागेवर चालू तिथं तर कडकच राहणार आहे, आतमध्ये महत्त्वाचं असतं. आता बघा, आता मी हात ठेवतो आणि बघा नुसता हे करतोय तेव्हा अशी कसं कोरलं जाता येतं आणि पांढऱ्या शुभ्र मुळ्या तुटतायत. तर शेतकरी मित्रांनो, आपली जमीन सुपीक होणे हे सर्वात महत्त्वाचे आहे. बघा, इतका खालती जास्त प्रमाणात मुळ्या आहेत. 1 फूट म्हणजे 8 इंच तरी आपलं हाताने साहजिक करू शकलेलो आहेत.
शेतकरी मित्रांनो, आता परिपक्वकडे गेलेला आहे मक्का. बुट्टे वरपर्यंत भरले गेलेले आहेत. हे जो हे येतं, हे पण आता काड पडून गेलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, S कल्चर आणि SR कल्चरमुळे आपली जमीन सुपीक पण झालेली आहे आणि 100% उत्पन्नात वाढ झालेली आहे, रासायनिक खर्च कमी करून. विशेष म्हणजे 55 किलो रासायनिक खत देऊनसुद्धा हा मक्का बघू शकताय तुम्ही कवडा झालेला आहे. आणि विशेष म्हणजे बुट्टेही कसे आहेत. आता खालचे पाने थोडं जळायला सुरुवात झालेली आहे, कारण इथं थोडी दाटी आहे, हवा खेळती नाही आहे, त्याच्यामुळे. आतमध्येही जसं सबमेनवर आहे तसं आतमध्ये पण आहे. भरपूर शेतकऱ्यांनी आतमध्ये जाऊनसुद्धा आपलं क्षेत्र पाहिलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे हकीकत असतं तेच दाखवतो. बाकी ज्यांना विश्वास असेल त्यांनी ठीक आहे, नसेल तर आपण पण काहीच करू शकत नाही. पण आपला उद्देश साफ असल्यामुळे आपण चार शेतकऱ्यांचा फायदा करू शकतोय बा, आणि झालेला आहे, त्यामुळे माणसाला समाधान वाटतं, दुसरं काहीच नाही. धन्यवाद.